घरातनं पोरं बाहेर यावी तशी लेकरं पटापटा पटापटा विहिरीतनं वर आली. दृष्टांत संपला. स्वतःची लेकरं विहिरीत ढकलण्या इतकी संसाराची ज्याच्याजवळ अनासक्ती आहे आणि मेलेले पोरं जिवंत करायची ज्याच्याजवळ दैवी शक्ती आहे त्यांना संत म्हणतात. हे लक्षात राहू द्या. संत नवती जगा मानसाच्या सारिके,
मानसाच्या सारिके,
हा संत नवती जगा मानसाच्या समुद्र नदी मोहे मामाचं भजन रंगात आलं. कधीतरी एखाद्या उंच झाडावरती सरसर सरसर चढावं, मातीचा बोकना घ्यावा, तोंडामध्ये सारावा. मायाप्पांना दया आली. सुंदरा कुठं सत्यवाना, लेकराची लक्षणं काही बरी नाहीत. माती खात, झाडावर चढत, काट्यावर झोपतय, काट्याची फांजर टाकतय आणि हीच माझी गादी आहे म्हणून त्याच्यावर झोपते. आपला भैरू बी तसा नाही, भीमा पण तसा नाही ग, पण बाळाप्पाची लक्षणं नीट नाहीत. बेळगाव जिल्ह्यात चिकोडी तालुक्यात अकोळ नावाचं गाव. काय केलं पाहिजे, काय करायचं ना करायचं तो भाग निराळा, पण पोरगा कामात न जाईल. साधूची लक्षणं जर समाजाला कळली असती ना तर साधूला चमत्कार दाखवायला वेळच मिळाला नसता. सद्गुरू संत बाळूमामा जर वयाच्या 5व्या वर्षीच आई वडिलांना कळले असते, मामांना चमत्कार करावे लागले असते का? त्यांच्याकडून जगाचं चांगलं झालं असतं का? माफी मागून बोलतो मी. संत ओळख दाखवत नाही. असं करा, चंदूलाल शेटजीच्या इथं कामाला ठेवा पोरगा, का तिथं राहिलं म्हणजे सुधरल. बाळूमामा मनातल्या मनात हसले. बापा काय आई जाशील का रे? जातो की. गुरं राखायला जायचं तुला. मामा मनात म्हणजे आई अगं त्याच्याकरता तर जन्म दिलाय देवा.
हेच माग राहिलं होतं फक्त. सगळ्याचा सांभाळ झाला, या मुख्या जनावरांचा कोण सांभाळ करेल? अरे त्याच्यासाठी तर जन्म आहे माझा. आनंदाने निघाले. आणि दररोज जसा कृष्ण गाई सांभाळायचा तसे सद्गुरु संत मामा बाळू मामा जनावर सांभाळायचे. गाई सांभाळाव्यात, जनावर सांभाळावी. आता चंदूलाल शिवजीच्या घरी ना अशी दोन बैल होती, दोन बैल जोड बैल पाहिलीत का तुम्ही? बैल बैल आता आता फक्त बेंद्रालाच दिसतात मातीची. आता नाही राहिली बैल, नाही काटवट नाही, काही नाही, काय सुद्धा नाही. म्हातारी म्हणती, पप्या स्वर्गाकार तोंड वाकडं करतो, आय तुझ्या हाताला चव नाही पण तिच्या हाताला लई चव आहे. माय म्हणली, बावळ्या तिच्या हाताची चव नव्हती, पायाची चव आहे. कस काय? पायाचा अंगठा लागल्याशिवाय भाकरीच गोड होत नाही. परातीत अंगठं बघत जा कुठे असते. बैल नाही राहिली, येटान नाही राहिलं. तुला माहितीये का येटान कुठं द्यायचं असतं? हा, काही नाही, येटान नाही, दांड्या नाही, शिबळ नाही, जू नाही. कुणी कुणी बैल हाकलीत हात वर करावं. बाकीचे काय जेसीबी चालवत होते राहणार आणि ते बैला पाठीमागची गाणी असायची, फार गोड असायचं. बैल सूर्याचा वारस, बैल चंद्राचा वारस, बैल कष्टाचे प्रतीक, काढी हिरवे स्वस्तिक, बैल घामाची प्रतिमा.